नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
आझाद मैदानावर सुरू असलेल्या मराठा समाजाच्या आंदोलनावेळी चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. एक समाज बांधव म्हणून आपण जरांगे यांची भेट घेतली असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी आपण याविषयी चर्चा करणार असल्याचं CL माझा न्यूजशी बोलताना सांगितलं.
त्याची भूमिका नेहमी समजून राहील. मी कुठे गाडी अडवली, कुठे SPनी साहेबांनी गाडी अडवली, कुठे विजनेशन कुठे अडचण झाली किंवा समाजामध्ये कुठे त्रास तर याची मी खंबीरपणे काळजी घेईन आणि आपल्या समाजाच्या प्रती आपल्याला काय रास्त मागण्या असतील आणि ज्या महत्त्वाच्या असतील तर मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मी कार्यक्रम त्यांची अपेक्षा त्यांच्याकडे बोलून दाखवली, एवढी मी त्यांच्या व्यासपीठावरती बोलतो.
तुम्ही म्हटलात की मी चर्चा करून देवेंद्र फडणवीसांना बोलू शकतो, चर्चा करू शकतो. तुमचं देवेंद्र फडणवीसांशी काही बोलणं झालंय का या बाबतीत?
अजिबात नाही, अजिबात. मी एक समाज बांधव, माझ्या समाजाचा मनोज जरांगे दादा आपल्या समाजाचे नेते आहेत, आपल्या समाजासाठी करतात. मी समाज बांधव नाही जरी असलो तर मराठा समाजाचा शानू मराठा माझ्यातलं एक वाटतं की माझ्या समाजासाठी मी काहीतरी करावं या भावनेतून आलो. मला मी कोणाचा आदेश पण घेऊन नाही आलो आणि कोणाचा मी हे नाही केला आणि पण नाही केला. मी माझ्या समाज बांधवांना, मी मनोज दादांना आत्ता पण आलो आणि आंतरजालामध्ये तिथं राहायला होतो मी, तेव्हा पण त्यांना भेटायला गेलो आणि समाजाच्या प्रत्येक मोर्चामध्ये माझा सिंहाचा वाटा असतो आणि कार्यक्रम आमचे सर्व जिल्ह्यातील आमचे सगळे आम्ही त्यांच्यासोबत आहोत. ही त्याच्यामध्ये कुठलीच चुकीची गोष्ट बोलत नाही.